मेलेला सुद्धा जिवंत मामाने केलेलं बाबा मेलेला माणूस परत येतो का प्रामाणिक सांगा आला तुमच्या इकडं नाही नाही हा हा मामाचा जर बरा नेहमी उलटाय काय का तर चमत्कार मामा विचित्र आहे विचित्र विचित्र वागणं सुद्धा त्यांचं मेलेला जिवंत केला अख्या गावामध्ये चर्चा पसरली होती सुंदराचा पोरगा लोकांना उट्टिंप एखादी चांगली चर्चा सुद्धा लवकर गावात पसरत नाही माने महाराज एखादी काय विचित्र घटना घडू द्या अख्या गावाला येणार पुरुषांमध्ये चर्चा चालू झाली होय रे तुला काय कळालं का म्हणे बाबा अरे तो सुंदराचा पोरगा म्हणे उतोय कुणाची चर्चा चालू झाली पुरुषांची काय चर्चा चर्चा पोरगा पुरुषांची कुठं बसलेल्या पारावरती कुठं बसलेले पारावरती आणि माझं वैयक्तिक मत सांगू का पारा बसलेले गावाला फुकटचे सीसीटीव्ही कॅमेरा असतात काय मत आहे बरोबर आहे काय हो काय करायचंय कोण आलं कोण ते मस्ला कार्यक्रम होता आमचा ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेऊन गाडीत आम्ही बसणार धावत आणि धोतर घातलेलं दिसत म्हणे हो हो दिसतोय दर्शन करून आला काय हो माग पकवाजे दिसतोय हो गायक बी दिसतय हो मग कीर्तनाला गायला दिसताय हो मग महाराज दिसत आहे म्हणजे इतक्या वर्ष तुला महाराज का हे प्रश्न विचारतील लोक त्यानं दुसरा प्रश्न केला महाराज माझा माझा असा एक प्रश्न आहे मग तुम्ही कीर्तन करताना कंबर का बांधता <laughs> कीर्तन करताना कंबरच का बांधता म्हणजे का गळा बांधावा का प्रमाण <laughs> आहे नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरुंग नाचता नाचता देवाचा गळला पितांबर आणि ज्यावेळी पितांबर गळला त्यावेळी भगवंताने कंबर कसली तेव्हापासून कीर्तनात कंबर मग पुन्हा प्रश्न केला मग तुम्ही कीर्तनात दोतर का घालता म्हटलं जीनची पॅन्ट घालून कीर्तन करावं <laughs> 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 बिघडत चालला लक्ष द्या काही प्रश्न विचारतात पारावतीले म्हणे तुला काय कळालं का रे सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय झाली पुरुषांची चर्चा तुला महिलांमध्ये चर्चा चालू आहे का, का तुला काय कळालं का ते दोन उरताना ओड्यावरती दोन धुवणार आहे बाया म्हणे का ग तुला काय कळालं का सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय आणि त्यांचं बोलणं कसं असतं माहितीये का ओठातली बोलतात शेजारणीलाच कळतं काय म्हणते तुला म्हणून सांगते काय बरोला वरत आले महाभारताचित पोट असतं त्याच्या मनामध्ये काही राहत कधी व्यक्तीला सांगेल त्यांना होत असत त्यांचं मन निर्मळ असतं त्याच्या मनात काय जात हा पुरावा आहे महाभारताचं मला बंधने लक्ष द्या अशा असे तर तोंड लागत सुंदरा माती पशुवा सुंदरा मातेने विचार केला बाळू जर जगाचं कल्याण करत राहिला तर याच पुढचं व्हायचं कस काही लाभाची ना अपेक्षा ला ला करता निस्वार्थ भावनेने प्रेम करते तिला म्हटलं जा जाता आई माता जननी म्हणजे बाळू जगाचं कल्याण करतो याचं पुढचं व्हायचं कसं म्हणून त्याच लग्न करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता हिराप्पाने सांगितलं लग्न करायचं म्हणता काय तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणले बाळूच म्हणले त्याला कुठंतरी गोतवून द्या बर सुंदरा माता गोतवून द्यायचं म्हणजे काय करायचं करून सांगा ते म्हणले त्याच काय सुद्धा वाट नाही एवढी टंचाय झाली त्याची <laughs> मग वाट नाही एवढी तणसाय झाली महाराज त्याची काय <laughs> म्हणले त्याचं काय करा लग्न करून टाका आणि लग्न झाल्यावर सुधारत म्हणून म्हणले बरं लग्न करायचं मान्य झालं आता मुली कोण देणार बार का बाबा त्यात देवाचं सांगतोय बरं कोण देणार हो आपल्या गाडी मला मुलगी कोण देणार त्यांनी सांगितलं विचार काय करताय माझी सत्यवाय ना तिच्याशीच बाळूचं लग्न लावून द्या म्हणे काही कळत नाही बाळूमामांनी पुन्हा बाळूमामांच्या बाळूमामांच्या आईने बाळूमामाला हाक मारी बाळू त्याने विचारलं का नाही बाळू माझी की इच्छा आहे तुला पूर्ण करावी लागेल असाव काय तुझी सांगितलं बाळू तू जगात जगात सगळ्यांचं कल्याण करतोय तुझं पुढचं व्हायचं कसं माझी इच्छा तुला माझ्यासाठी का होईना आपण लग्न करावं लागल बाळूमाने सांगितलं आई मी जगाचा प्रपंच करण्यासाठी आलोय माझा नाही मला या फेद्यामध्ये पाडू नको बाळ मामाच्या आईना सांगितलं बाळू तुला माझी शपथ आहे पण तुला माझ्यासाठी का होईन आपण लग्न करावं लागल बाळू मामाने सांगितलं आई मी तुझ्या आग्रहात जाऊ